नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ना शाळे बाहेर मिळणारी बर्फी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि हे काजू घेतलेत, जायफळ आणि वेलची घेतलेली आहे आणि हे बघा हे गाईचं तूप आहे आणि हे बघा हे गावावरून दिलेलं तूप आहे गाईचं. चला मग आता आपण बर्फी बनवूया. हे बघा, आता आपण एक वाटी आपल्याला तूप टाकायचं आहे. आता हे तूप मी घालून घेते. हे बघा, मी एक वाटी तूप घातलेलं आहे गाईचं. आता मी हे बघा मैदा टाकते एक वाटी आणि मंद आचेवर आपण ना चांगलं परतून घ्यायचा आणि चांगला भाजून घ्यायचा, कलर नाही बदलायला द्यायचा, असं भाजायचं मस्तपैकी मैदा. तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. हे बघा, ही साखर आणि वेलची मी वाटून घेते, मिक्सरला लावून घेते. हे बघा, साखर आणि वेलची जायफळ वाटून घेतलेली आहे मी. आता आपण हे पीठ भाजते मी. हे बघा, असं मस्त भाजून घ्यायचं मंद आचेवर. आणि आपल्याला नाही शाळेच्या बाहेर बघा 1 रुपयाला बर्फी मिळायची, ती आपण बनवतो ही. हे बघा, अशी मंद आचेवर ना चांगली भाजून घ्यायची आणि तूप परफेक्ट टाकायचं. एक वाटी तूप टाकायचं, एक वाटी मैदा असेल ना तर एक वाटीच तूप टाकायचं. मी एक वाटी टाकलेलं आहे. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे. आणि चांगली मंद आचेवर भाजून घ्यायचं. हे पीठ आहे ना मैद्याचं, म्हणून आपण मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं. आणि बर्फी छान लागते, एक नंबर लागते. तुम्ही करून बघा अशी. आणि 3 वस्तूपासून ही बर्फी तयार होते, जास्त नाही काय लागत हिला. हे बघा, 3 वस्तूपासून ही अशी सुंदर बर्फी तयार होते. तुम्ही अशी बनवून बघा. आणि गव्हाच्या पिठाची बनवली ना तुम्ही तरी चालेल, ती पण छान लागते. ही बर्फी पहिली आम्ही जेव्हा शाळेत होतो ना मराठी शाळेत, तेव्हा 1 रुपयाला भेटायची. तेव्हा कुठे एवढे पैसे बिशे भेटायचे, कधीतरी घ्यायचो आम्ही. पण आता ही मी बनवून खाते. आता पैसे आहेत आपल्याकडे, पण बर्फी नाही आहे. आता ही बर्फी भेटत पण नाही कुठे. मग आता आपण ही घरी बनवूया आणि तुम्ही अशी बनवा, मस्त लहानपणीची आठवण येईल. हे बघा, ही ना मंद आचेवर ना भाजून घ्यायला वेळ लागतो, म्हणून ना आपण मंद आचेवरच भाजायची, पण नाही तर करपून जाईल ती. आपण फास्ट गॅस केली ना तर मग पीठ चांगलं भाजणार पण आहे. बघा, असा कलर यायला पाहिजे मस्तपैकी. आता हे झालेलं आहे तयार. आता हे थंड पूर्ण थंड व्हायला पाहिजे, त्याच्यानंतरच मी याच्यामध्ये साखर टाकणार आहे. हे बघा, पूर्ण थंड झाल्यानंतर साखर टाकायची, मग मस्तपैकी आपली बर्फी पण छान होईल. हे बघा, हे काजू घेतलेले आहेत, हे आपल्याला वरून लावायचे आहेत, म्हणून थोडेसे मी कुटून घेते. हे बघा, बर्फीचं पीठ आता थंड झालेलं आहे. बघा मस्तपैकी तूप सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी जेवढी लागेल तेवढी साखर घालणार आहे.
हे बघा, याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पण टाकलेली आहे. आता हे थंड झाल्यानंतर साखर टाकायची आहे का, पिठी साखर. पिठी साखर म्हणजे मी घरची साखर घेऊन मिक्सरला लावली. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर पिठी साखर घालू शकता. हे बघा, मी साखर एकजीव करून घेतलेली आहे आणि बघा किती ओलं झालं आहे बघा पीठ. नाही, किती छान बर्फी होईल, मस्त एक नंबर. तुम्ही अशी करून बघा. तेव्हा आम्ही ना या बर्फीसाठी 1 रुपया मागून घेऊन जायचो घरून, जुन्या आठवणी आपल्या शाळेतल्या. आता मी हे बघा, आता ताट घेतले आहे, छोटे छोटं मी ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तूप लावलेलं आहे, कारण माझ्याकडे ना बटर पेपर नाही आहे म्हणून मी याच्यामध्ये तूप लावले आहे. तुमच्याकडे जर ना सोनपापडीचा डबा वगैरे असेल ना त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. मी आता या ताटामध्ये करते. हे बघा, आता मी हातानंच त्याचा आकार देते. हे बघा, गरम आहे थोडीशी कोमट अशी, आणि जास्त गरम असताना साखर घालायचीच नाही अजिबात, नाही तर मग साखर ना ती पातळ होईल बर्फी तुमची. हे बघा, आता तूप सोडते बघा. जास्त छोटे नाही करायचे, जास्त जाड नाही करायचे आणि छोटे पण नाही जास्त करायचे. तुम्हाला जेवढ्या आकाराचे पाहिजे ना तेवढे तुम्ही करू शकता. हे बघा, बघा आकार कसा कसा काय केला आहे मी हाताने. आणि हे बघा, हे काजू घेतलेले आहेत, ते आता मी लावून घेते त्याच्यावर. तुमच्याकडे जे कुठले बदाम वगैरे असेल ना तर तुम्ही ते लावू शकता. हे बघा, हे मी काजू लावलेले आहेत, हे आमच्या गावावरून आणलेले काजू आहेत, माझ्या आईने दिलेले. ही बर्फी ना मी 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवते, नंतर तुम्हाला दाखवते. ही बघा, आपली बर्फी ना मस्त कडक झालेली आहे आणि ही 5च मिनटं मी ठेवली होती, कारण आपल्याला कापायची आहे ना म्हणून. जर तुम्ही बाहेर ठेवली ना तरी पण ती कडक होते, बाहेर ठेवली तरी पण चालेल. मी फ्रीजमध्ये ठेवली. आता आपण ना कापून घेऊया छोटे छोटे पीस करून. असे सुरीने असे दाबायचे खाली. हे बघा, आपल्याला जे शाळेबाहेर भेटेल ना तेवढ्या आकाराचीच कापायची. आपल्याला शाळेबाहेर भेटेल ना तेवढा असा आकार असतो ना असा, तसंच आम्ही कापणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा किती छान कापलेली आहे मी, बघा मस्त. आता तुम्हाला काढून दाखवते, एक पीस दाखवते काढून मी. बघा, अजून काढून दाखवते मी, थांबा. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणी कोणी सबस्क्राईब केला नसेल ना त्यांनी पटापटा सबस्क्राईब करा. चला मग मी ही तुम्हाला दाखवते डिशमध्ये ठेवून. हे बघा किती छान बर्फी झालेली आहे, शाळेबाहेर मिळणारी बर्फी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.